नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांच्या जमीन मोजणीबाबत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. आता जमिनीची शेतीची हिस्सेवाटप मोजणी शुल्कात मोठी कपात करण्यात आली असून राज्यातील जमिनींची हिस्सेवाटप मोजणी अवघ्या 200 रुपयात होणार आहे. याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. पूर्वी 1000 ते 4000 रुपये प्रति हिस्सा असे आकारण्यात येणारे शुल्क आता अवघ्या 200 रुपयांवर करण्यात येणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांची जमिनीची मोजणी कमी खर्चात करता येणार हे आता निश्चित झाले आहे. राज्यातील जमिनींच्या मोजणीसंदर्भात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मोठा निर्णय घेतला असून आता राज्यातील जमिनींची हिस्सेवाटप मोजणी अवघ्या 200 रुपयामध्ये होणार आहे. नवीन मोजणी शुल्कात मोठी कपात करण्यात आली असून केवळ 200 रुपये मोजणी शुल्क भरून एकत्र कुटुंबाच्या जमिनीचे नोंदणीकृत वाटपपत्र व नकाशे देण्याचा अतिशय महत्त्वाचा हा निर्णय चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतला आहे. शेतकऱ्यावर आर्थिक भार पडू नये हा यामागील एकमेव उद्देश आहे. हिस्से मोजणीला 1000 ते 4000 प्रति हिस्सा असे शुल्क आधी आकारण्यात येत होते. ते आता अवघ्या 200 रुपयांवर केल्याने शेतकऱ्यांना जमिनी मोजण्याचा खर्च खूप वाचणार आहे. सध्या तीन प्रकारात मोजणी केली जाते. साधी मोजणीला 1000 रुपये शुल्क भरावे लागतात. तातडीची मोजणी यासाठी 2000 रुपये शुल्क भरावे लागतात, तर अतितातडीची मोजणीसाठी 3000 रुपये हे शुल्क भरावे लागतात. जर एखाद्या शेतकऱ्याला किंवा जमीन मालकाला आपली जमीन मोजायची असेल तर भूमी अभिलेखाच्या संकेतस्थळावर नोंदणी करणं आवश्यक असून कागदपत्रांच्या शुल्कासह अर्ज करता येतो.